उभं राहायचं.
फोन नाही चालू.
श्री गुरुदेव.
बृहस्पतेः
वामोखदे सोमो राजा विधवालिक्ष्मातमुच्यत.
विलेपनार्थे चंदनं समर्पयामि.
बालभूषणार्थे अष्टगन्धं समर्पयामि.
हरिद्रा कुङ्कुमं सौभाग्यद्रव्याणि
नानापरिमलद्रव्याणि समर्पयामि.
पाद्योक्षरान् समर्पयामि.
श्री अत्री ऋषी आणि अनुसूया मातेच्या आश्रमामध्ये मार्गशीर्ष पौर्णिमा या दिवशी अनुसूया मातेचे सत्व पाहण्यासाठी आले आणि तोच हा आणि जन्मांतर कृतानि च
तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे.
अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम.
तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर.
आदौ ब्रह्मा मध्ये विष्णुरन्ते देव सदाशिवः.
रूपाय दत्तात्रेय नमोऽस्तु ते.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
गुरुदेव दत्त.
परमपूज्य जगद्गुरु माऊलींच्या सान्निध्यात आपल्या सर्वांच्या बरोबर दत्त महाराजांचा जन्मोत्सव या ठिकाणी संपन्न झालेला आहे. दत्त माऊलींचा या ठिकाणी जन्म आत्ता झालेला आहे.
काय मामाची पोरगी बरं का होती हो.
अनुसूया माता पाळण्यामध्ये घेऊन चालली आहे.
भगवान दत्तात्रयांना पाळण्यामध्ये निमित्त असतात. या निमित्ताच्या कारणापरत्वे आपण सर्व एकत्र आलतो येतो. आज मार्गशीर्ष पौर्णिमा आणि बरोबर या टायमिंगला या वेळेला भगवान दत्तात्रय या पृथ्वी तलावर संत रूपाने जन्माला आले आणि त्यांचं प्रतिकात्मक आपण हा जन्म करतोय. तर माता अनुसया आणि सर्व सुवासिनी या ठिकाणी बाळाला पाळण्यात घातलेलं आहे. त्या पारंपरिक पद्धतीनं तर पाळणे वगैरे होतील आणि मग बाळाचं नाव काय आहे ते आपल्याला डिक्लेअर होईल. आपण किती भाग्यवान आहोत, देवाच्या जन्माच्या वेळी या ठिकाणी प्रसंगी म्हणजे या प्रसंगी आपण उपस्थित आहोत.
मान जो बाळा जो रे जो, दत्तात्रय नामक पुत्र छान जो बाळा जो रे जो. दत्तात्रय नामक पुत्र छान जो बाळा जो रे जो. दत्तात्रय नामक पुत्र छान जो बाळा जो जो रे जो. उत्तम कांती नेत्र सोज्वल, जणू रवी शशी नेत्रात आल, सहा हस्त तीन मस्तक, ऐसे जन्मास बाळ आल जो बाळ जो रे जो. ऐसे जन्मास बाळ आल जो बाळ जो रे जो. ऐसे जन्मास बाळ आल जो बाळ जो रे जो. कपाळी सदा भस्माचा टिळा, गळा रुद्राक्षांच्या रुळती माळा, नेसला कासोटा पीतांबर पिवळा, वाम बगलेसी भिक्षेचा झोळा जो बाळा जो रे जो. वाम बगलेसी भिक्षेचा झोळा जो बाळा जो रे जो. वाम बगलेसी भिक्षेचा झोळा जो बाळा जो रे जो. सहा हस्त धरती आयुधे, श्वान सदा असती पुढे, आवडीची रेणू तुमच्या मागे, चरणी खडाव ऐसे दर्शन घडे, जो बाळा जो रे जो. चरणी खडाव ऐसे दर्शन घडे, जो बाळा जो रे जो. चरणी खडाव ऐसे दर्शन घडे, जो बाळा जो रे जो. ब्रह्मा विष्णू आणि महेश आले पतिव्रतेचे सत्व पाहण्यास, बाळ केले तिने तिन्ही देवास, तिन्ही देवी मग लागल्या चरणास, जो बाळा जो रे जो. नरेंद्र म्हणे हो दाखविण्या खूण, आले तिघे जण दत्त म्हणून, जो बाळा जो रे जो. आले तिघे जण दत्त म्हणून, जो बाळा जो रे जो. आले तिघे जण दत्त म्हणून, जो बाळा जो रे जो. आले तिघे जण दत्त म्हणून, जो बाळा जो रे जो.